चिंचवडच्या परिसरामध्ये आहे हर्डीकरांच्याकडे कर सध्या मेट्रोचा तर मेट्रोची जबाबदारी आहे परंतु ॲडिशनल चार्ज पी सी एम सीचा दिलेला आहे कारण पी सी एम सीचे कमिशनरांना कुंभ मिळायच्याकरता नाशिकला ट्रान्सफर करण्यात आलेली आहे तर सकाळी मी नेहमीप्रमाणे पिंपरी चिंचवडला निघणार होतो पण हर्डीकरांनी मला सांगितलं की दादा पहिल्यांदा सात वाजता आपण इथं येऊया इथं तुम्ही सात पाहुणे सातला या आणि हा ब्रिज बघा अशाच पद्धतीच्या दुसऱ्याही ब्रिजचं काम चाललेलं आहे आणि जर कोणी अधिकारी चांगलं काम करत असतील तर आम्हालाही आम्ही पण ते पाहिलं पाहिजे चांगल्या कामाचं कौतुक पण केलं पाहिजे आत्ता येताना ब्रिजवरनं बरेचशा आमच्या ना नागरिक भेटले त्या आहेत महिला होते त्यात पुरुष होते त्यांनी त्यांच्या काही गोष्टीचं त्यांनी कौतुक केलं ब्रिज खूप सुंदर झाला आहे जायला यायला सोयीचं झालं आहे बोलता बोलता पण पलीकड पेठेत कधी गेलो ते कळत नाही आणि पेठेतनं ना, जंगली महाराज रोडला आलेलं कर कधी कळत नाही अशा प्रकारे परंतु नदीचा भाग हा अधिक चांगला करावा थोडंसं भटक्या कुत्र्यांच्याबद्दल त्यांनी तक्रारी केल्या संभाजी पार्कच्या अस्व अस्वच्छतेच्याबद्दलच्या तक्रारी केल्या शेवटी काय होतं नुसतं मंत्रालयामध्ये बसून या गोष्टी समजत नाही कधी अशा पद्धतीनं राऊंड मारले तरी आपल्यालाही स्वतःला पाहता येतं आणि नक्की नागरिकांचे काय प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांची अपेक्षा असते की आम्ही ज्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो त्यावेळेस आमचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि त्यांची अपेक्षा ही बरोबर आहे त्याच्यात दुमत असण्याचं काही कारण नाही त्याच्यामुळं काहींचं त्यांनी कौतुक केलं पण काही चांगल्या सूचना देखील केल्या कुठं काहींनी सांगितलं की थोडंसं सा आम्हाला ओपन जिमच्याकरता किंवा मुलांना लहान मुलामुलींना खेळण्याच्याकरता अशा काही स्पॉट डेव्हलप झाले तर खूप चांगलं होईल आणि मला पण मला बारीक बघण्याची सवय आहे त्याच्यामुळे मला जे काही जाणवलं ते पण मी हर्डीकर आणि त्यांच्या टीमला लक्षात आणून दिलं तर त्यांनी सांगितलं की पुढच्या जो आम्ही ब्रिज दुसऱ्याही ब्रिजचं काम चालू आहे ते साधारण डिसेंबर एंड पर्यंत होईल ते चालू झाल्या ते पूर्ण झाल्यानंतर तिथं ह्याच्यातल्या ज्या काही किरकोळ त्रुटी आहेत त्या तिथं दुरुस्त करायचा निर्णय घेतला गेला बिळे पुलाचं काही ऑडिट करणार दादा पुलाच्या संदर्भामध्ये फार जुने पूल आहेत मागं तुम्हाला आठवत असेल महाराष्ट्रामध्ये काही बाबतीमध्ये दुर्घटना घडल्यानंतर असं कळवण्यात आलेलं होतं प्रत्येक महानगरपालिकेला पी डब्ल्यू डीला आणि सगळ्यांना की ज्यांच्या ज्यांच्या एरियामध्ये जे ब्रिजेस आहेत मग पी डब्ल्यू डीच्या मालकीचे जे असतील ते पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं जिथं कॉर्पोरेशन असेल तिथं कॉर्पोरेशनच्या कमिशनरांनी त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करून घ्यावं कारण आपल्याला माहिती आहे हे आता ब्रिजेस इतके उंच केलेले आहेत की कितीही नदीला पाणी आलं तरी लोकांना कुठल्याच पाण्याचा त्रास होणार नाही त्याबद्दलची काळजी हर्डीकर आणि त्यांच्या सगळ्या टीमनी घेतलेली आहे आणि त्यावेळेस मी विचारलं कारण परवा मागच्या ट्रिपला मी खडकवासल्याच्या खालचा ब्रिज आहे तिथून ते खालचे फोटो पण माझ्याकडे आहेत त्याची जरा दुरावस्था झालेली आहे तर तिथं काय आपण पर दुसरा पर्याय करू शकतो याबद्दलची चर्चा झाली कारण तोही पूल फार महत्त्वाचा आहे कारण तिकडं आपले खडकवाजल्याची चौपाटी आहे त्या चौपाटीला इकडनं नांदेड सिटीच्या बाजूनी लोक जात असतात तर तिथं त्यांना त्याचं प्लॅन एस्टिमेट करायला सांगितलेलं आहे ते म्हणले आम्हाला जलसंपदाची जागा लागेल जलसंपदाच्या संदर्भात कुणालींशी बोलणं झालेलं आहे ई डी एम के डी सी पण मला त्याच्याबद्दल विखे के पाटील साहेबांशी पण बोलावं लागेल मी ते त्यांच्याशी बोलणारे एकदा एक्झॅक्ट किती जागा लागते कारण गवर्मेंटच्या एखाद्या कामाला म्हणजे नागरिकांचं काम म्हणजे सरकारीच काम असण्यासारखं आहे त्या सार्वजनिक कामाला सरकारी कुठली जागा लागली तर अडचण येत नाही खाजगी जागा असेल तर ॲक्वयर करण्याचा प्रश्न येतो दादा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची तयारी सुरू झाली आहे काल महाविकास आघाडीचं सिस्टम म्हणणं मुख्य निवडणूक ठीक आहे त्याच्याबद्दल काल माझी चर्चा झाली काल मी प्रेसला भेट त्याच्याबद्दल उत्तर दिलेलं आहे प्रत्येकाचा अधिकार आहे कुणाला भेटावं कुणाला न भेटावं डेमोक्रेसीमध्ये लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी चालतात आणि जिथं कुठं कंप्लेंट करायची असते ते कंप्लेंट करतात ज्यांच्यावर जबाबदारी असते त्यांनी त्या कंप्लेंटची नोंद घ्यायची असते आणि त्याच्यातनं पारदर्शक निवडणुका होण्याच्या दृष्टिकोनातनं कुणाच्या शंका कुशंका काही विधायक सूचना असतील तर ता, त्यांना जर योग्य वाटलं म्हणजे निवडणूक आयोगाला किंवा निवडणूक प्रमुखांना की हे या यो योग्य वाटतात तर त्यांनी त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे कारण त्यांना स्वायत्तता आपण दिलेली प्रकारे ते काल भेटलेले आहेत मला माहिती मिळाली की आज पण ते काहींना भेटणार आहेत धन्यवाद